दया दया मेरी कोयल. कू कू बोलिए मेरे कौवे. अपने टप्पू ने यहाँ एडमिशन लिया है. कौन से स्कूल में? विद्यानिधि? अरे डोबी, विद्यानिधि नहीं, Vidyanidhi स्कूल में. हाँ हाँ, वही Vidyanidhi स्कूल. चलो फिर देखते हैं आज Vidyanidhi स्कूल में क्या क्या चल रहा है. चलो. अरे मेरे लिए तो रुको ने. आज मैंने तो प्रमुख अतिथि आज मैंने तो प्रमुख अतिथि का स्वागत ही नहीं किया. आइए पधारिए मेरे मेहमान जी, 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 आइए पधारिए मेरे मेहमान.
जितेंद्र मानव. मी इयत्ता सातवी शिकत आहे. आजचा सुविचार, मुले म्हणजे देवाघरची फुले. आजचा सुविचार, मुले म्हणजे देवाघरची फुले. धन्यवाद.
मनीष रमेश दरेकर. आम्ही आज तुम्हाला बालदिनानिमित्त दिनविशेष सांगणार आहोत. भारताचे पहिले पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांच्या वाढदिवसानिमित्त नेहरू जयंती साजरी केली जाते. आजच्या या दिवशी मधुमेह दिन असतो. दोन हजार तेरा सचिन तेंडुलकरने अप मुंबईतील वानखेडे स्टेडियमवर आपल्या कारकिर्दीतील शेवटचा कसोटी सामना खेळायला सुरुवात केली.
एकोणीसशे पंच्याहत्तर स्पेनने पश्चिम सहारा सोडला. एकोणीसशे अठ्ठेचाळीस एकोणीसशे अठ्ठेचाळीस युनायटेड किंगडमचे राजा चार्ल्स तिसरे यांचा जन्म. धन्यवाद.
झोरे.
माझे नाव सिद्धेश.
आम्ही तुम्हाला आजच्या ठळक बातम्या सांगणार आहोत. वंदे मातरमच्या एकशे पन्नासव्या वर्धापन दिनाची सुरुवात. भारत सरकारने राष्ट्रीय गीताच्या एकशे पन्नासव्या वर्धापन दिनानिमित्त विविध कार्यक्रम, स्टॅम्प कॉईन सादरीकरण आणि सांस्कृतिक उपक्रम जाहीर केले. दिल्ली येथील लाल किल्ल्याजवळील कार स्फोट. दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी एका कारमध्ये स्फोट झाला, ज्यामुळे अनेकांचा जीव गेला आणि बऱ्याच जखमी झाले. दिल्लीतील कार स्फोटा दिल्लीतील कार स्फोटाला आतंकवादी हल्ला घोषित.
दिल्लीमध्ये झालेला कारस्फोट या सरकारने आतंकवादी हल्ला असल्याचे सांगितले. जम्मू काश्मीरमधील काही संस्थांवर लक्ष आहे. जलवायू परिषदला सुरक्षा ब्राझीलमध्ये सुरू झालेल्या परिषदेत जाग जागतिक तापमानवाढ आणि जीवाश्म इंधनांचा वापर कमी करण्याचे मुद्दे मुख्य आहेत. धन्यवाद.
माझे नाव सिया संतोष काटाळे. मी आत्ता सातवीमध्ये शिकत आहे. मी तुमच्यासमोर एक बालकविता सादर करत आहे. त्या कवितेचे नाव आहे झोका. त्या कवितेचे बालकवी आहेत हेमंतराव मोती. गारगार हवा शहारते अंगा, गारगार हवा शहारते अंगा, मजा आली किती वारा घाली भिंगा, मजा आली किती वारा घाली भिंगा. आई देते झोका खेळाला रंगा, आई देते झोका खेळाला रंगा, सुख मोठे कोठे याच्याहुनी सांगा, सुख मोठे कोठे याच्याहुनी सांगा. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव प्रणाली दिनेश कलगुडे. माझ्या गोष्टीचे नाव दीपूची चतुराई. दीपू नावाचा एक मुलगा होता. एके दिवशी तो शाळेत जात होता. त्याला रोज रस्त्यावरून रूलवरून जावे लागायचे. एके दिवशी त्याने पाहिलं की रूल एका जागेवरून उखडलेली आहे. त्याने विचार केला, जर ही रूल अशीच राहिली तर कुणाचा अपघात होऊ शकतो. त्यांनी पाहिलं की दुरून एक गाडी येत आहे. त्यांनी त्या दिवशी संयोगाने लाल रंगाचा रुमाल आणलेला. त्यांनी त्या रुमालाचा उपयोग लाल झेंड्यासारखा केला. चालकाने ते तो रुमाल पाहून गाडी थांबवली. दीपूमुळे होणारा अपघात टळला म्हणून सरकारने त्याला बक्षीस दिले व त्याचा सन्मान केला. संकटात नेहमी बुद्धीने काम घेतले पाहिजे. धन्यवाद.
वैशाली गोडके, इयत्ता सातवीची विद्यार्थिनी. आज मी पुस्तक परीक्षण करणार आहे. माझ्या पुस्तकाचे नाव आहे फास्टर फेणेची एक्सप्रेस कामगिरी. या पुस्तकाचे लेखक भारा भागवत आहेत. फास्टर फेणेची एक्सप्रेस कामगिरी हे पुस्तक अतिशय रोचक आणि रसमय पुस्तक आहे. या पुस्तकात खूप प्रसंग वेगवान, थरारक आणि उत्सुकता वाढवणारे आहेत.
कथेतून या कथेतून बारा भगवत याचा कुमार जगाचा लाडका हिरो म्हणजे फास्टर फेणे. याने किती पुस्तक लिहिले आहेत, म्हणजे ट्रिंग ट्रिंग फास्टर फेणे, आगी बडो फास्टर फेणे, बाल बहादूर फास्टर फेणे, फास्टर फेणेची एक्सप्रेस कामगिरी अनेक. क कथेमुळे वाचकांना प्रेरणा मिळते आणि कथेमुळे वाचकांना विचारशक्ती, निरीक्षण शक्ती अनेक. फास्टर फेणेची एक्सप्रेस कामगिरी हे पुस्तक मला जास्त आवडली. यातून मला विचारशक्ती, निरीक्षण शक्ती अनेक काही मिळाले आणि तुम्ही पण हे पुस्तक वाचा.
सुप्रभात. सुप्रभात. हा, तुम्हाला सगळ्याला मा- बालदिवाच्या हार्दिक शुभेच्छा आहे. आम्हाला इतनी मराठी नाही येते, पण आम्ही ब- आज बोलणार. दोघी जणा तुमच्यासाठी काय ना काहीतरी सांगेल. हा, मला हे सांगायचे आहे की शिक्षण आहे हे तुमच्या अ, तुमच्या जीवनचा स्तंभ आहे. अगर स्तंभ एकदम मजबूत आहे तर तरी तुम्हाला लई आगे जाणार आहे. जीवनमध्ये चांगलं यश मिळणार. तो काय करायचे आहे? शिक्षण. हा, लई मेहनत करा आणि तुम्हाला यश मिळेल अशी माझी शुभकामना आहे. आता उषाबेन तुम्हाला काय सांगते.
नमस्कार. आपण सगळ्यांना बाळ दिवसाची खूप खूप शुभेच्छा. मराठी आमची प्रथम भाषा नाही आहे, पण आम्ही महाराष्ट्रामध्ये राहतो आणि आम्हाला पण मराठी खूप चांगलं वाटतेच ऐकायला. आणि आज आप सगळ्यांच्या प्रतिभा पाहून आम्हाला खूप खूप आनंद वाटलं. आणि मॅडम आणि सगळं स- कर्मचारी आहे, स- विद्यार्थी पण आहे सर्व, तर आम्हाला खूप खूप अभिनंदन. तुम्ही हे मुलांसाठी खूपच टाइम देते आणि खूप चांगलं काम करवते. आणि आपण सगळ्यांना हे आमच्यावरती शुभेच्छा की तुम्ही तुमच्या निवडलेल्या करिअरमधून आगे पुढे जावा आणि यशस्वी बना. Thank you everyone for inviting us.
स्टेजवरचे विद्यार्थी आधी कृती करतील, गाणं म्हणतील, म्हणजे एकच वाक्य म्हणतील, एक किंवा दोन वाक्य, एकच वाक्य दोन वेळा म्हणतील, ते ऐकायचं आणि मग तुम्ही करायचं. Okay, now start.
Watermelon, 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 papaya, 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 papaya. Chiku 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 chiku. Fruit salad, fruit salad, fruit salad, fruit salad. Watermelon, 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 watermelon.
कृती करायची आहे सगळ्यांनी.
Papaya. Chiku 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 chiku. Fruit salad, fruit salad, fruit salad, fruit salad. Watermelon, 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 watermelon. Papaya, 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 papaya. Chiku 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 chiku. Fruit salad, fruit salad, fruit salad, fruit salad. Watermelon, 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 watermelon. Papaya, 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 papaya. Chiku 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 chiku. Chiku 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 chiku. Fruit salad, fruit salad, fruit salad.
Thank you.
कडे आज आभार प्रदर्शन करत आहे. आजच्या या कार्यक्रमात वेळात वेळ काढून आल्याबद्दल सर्वप्रथम प्रमुख पाहुणे, तसेच शाळेच्या मुख्याध्यापिका प्रभू मॅडम, शिक्षकवृंद, पालक, विद्यार्थी व शिक्षकेतर कर्मचारी, स्वप्नील दादा, आपल्या सर्वांचे मी विद्यानिधी शाळेतर्फे व इयत्ता सातवीच्या वर्गातर्फे मनपूर्वक आभार मानते. आजचा हा बालदिनाचा दिवस उत्तमरित्या यशस्वी केल्याबद्दल सर्व सर्वांचे आभार. असेच आम्हाला तुमच्या वेळोवेळी सहकार्य लाभू द्या, हीच आमची सदिच्छा.